शेतकऱ्यांच्या पोरांनी हा व्हिडिओ बघायचा. तुम्ही शेतकरी असाल, तुमचा जन्म शेतकरी बापाच्या पोटी झाला असेल तरच माझ्या शेतकऱ्याच्या पट्ट्यानो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
माझं नाव दिनेश रमेश जगताप, राहणार बोरगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझी द्राक्ष शेती गट नंबर त्रेसष्टमध्ये दीड एकर आहे. तर त्याचे काल पावसामुळे नुकसान झालेलं आहे, पूर गारपीट झाल्यामुळे, वारं वादळ सुटल्यामुळे नुकसान झालेलं आहे.
माझे नाव अनिल उत्तर लंगोटे, राहणार बोरगाव झाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझा गट नंबर आहे चोपन्न. काल वादळी वाऱ्यामुळं गारपीट, अति गारपीट झालेली आहे. आ- मा- नुकसान जवळजवळ शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. जवळजवळ ऐंशी नव्वद हजाराची मका आज ह्याला पाच हजार सुद्धा कोण द्यायला तयार नाही. सगळे जमीन बिमीन सगळे वाहून गेलेले आहे. तरी आता शेतकऱ्यांनी काय करायचं? सरकारनं ह्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. फडणवीस सा- साहेबांनी, अजित पवार साहेबांनी हे हे जर पंचनामा वगैरे करून आम्हाला ना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
पवार साहेब, तुम्ही सांगितलं एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरून घ्या. अहो पवार साहेब, अवकाळी पडलाय आणि अवकाळी पडल्यामुळे शेतकऱ्यांचं पीकच हातातनं निघून गेले. हा, एकतर शेतकऱ्याला निसर्ग साथ देत नाही आणि वरून हे सरकार शेतकऱ्याला लाथ मारते, लाथ. तुमची धोरणं शेतकऱ्याला मारतात मारतात. अजित पवार साहेब, सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार करायचं कौशल्य जर आमच्या शेतकरी बापाकडे असतं ना, तर तुमचं कर्ज आमच्या शेतकरी बापानं तीन दिवसात फेडलं असतं. पण आमच्या शेतकरी बापाला तुमच्यासारखं सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार करायचं कौशल्य आमच्या शेतकरी बापाच्या रक्तात नाही. त्यामुळे आमच्या शेतकरी बापानं घाम गाळून कष्ट करून या मातीत पिकवलेला भाव तो विकतो आणि त्याच्यावर तो जगतोय. हमामाचं लालाचं दलालाचं खाणे त्याला कधी जमलंच नाही. आणि आमच्या शेतकरी बापाला जर ते जमलं असतं तर तुमचं कर्ज आमच्या शेतकरी बापानं अवघ्या तीन दिवसामध्ये फेडलं असतं. निवडणुका व्हायच्या अगोदर सरकारनं सांगितलं होतं आम्ही कर्जमाफी करू, पण केलं का तुम्ही कर्जमाफ? हा, तुमचा जाहीरनाम्यात तुम्ही काय सांगितलं? शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. काय घंटा कर्जमाफी केली का? हा, कर्जमाफीला उघडपणे या सरकारने बगल दिले, बगल. हा, आश्वासन तुम्ही दिलं तुमच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचं सरसकट आम्ही कर्ज माफ करू. काय घंटा माफ केलं काय कर्ज? हा, तोंडात रामाचं नाव घेताय तुम्ही, मुंह में राम और बगल में सुरी. तुम्ही कुणाची कर्जमाफी करताय? उद्योगपतींची, हा, राजकीय लोकांची, हा, राजकीय मंत्र्यांची? मंत्र्यांचं कर्ज माफ करताय तुम्ही, उद्योगपतींचं कर्ज माफ करताय तुम्ही, हा, आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा. तुमच्या तिजोरीत पैसा नाहीये. काय दुर्दैवाची गोष्ट आहे. गिरीश महाजन म्हणतात आमच्याकडे पैसा नाही, तिजोरीत खणखणाट आहे. हा, लाडक्या बहिणीवर पैसे गेले. लाडक्या बहिणीवर बत्तीस हजार कोटीचा खर्च तुम्ही केलाय. अहो शेतकरी बापाला जर ऐंशी हजार कोटी खर्च केले असते, जेवढे पैसे तुम्ही लाडक्या बहिणीवर खर्च केले तेवढे शेतकऱ्यावर केले असते, शेतकऱ्यांना पाच दहा सात बारा कोरा झाला असता शेतकऱ्यांचा. हा, पण तुम्ही काय केलं? सरकार येण्यासाठी लाडक्या बहिणीला खुश केलं. हा, शेतकरी मारला ना तुम्ही उगाच. पवार भाषणात काय म्हणतात?
मी कधी म्हणलो का माझी भाषणं बघा, शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल मी करतो, हा अंथरूण पाहून पाय पसरावे. अरे काय बोलताय तुम्ही? हा तुमच्या अगोदरची भाषणं बघा ना, भाषणं बघा युट्यूबला. हा निवडणूक व्हायच्या अगोदर यांची भाषणं आहेत. शेतकऱ्यांचे आम्ही शंभर टक्के कर्ज माफ करू. शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं का? म्हणजे तुम्ही निवडून आले, सरकार तुमचं आलं, तुम्हाला लाल दिवाची गाडी भेटली, तुम्ही एसीच्या रूममध्ये गेले, हा लाल दिवा भेटला, अंगावर काळा कोट आला, तुम्ही मंत्री झाले. फिटलं का? फिटलं का? शेतकऱ्यांच्या मताचा वापर हा तुम्ही असा करताय का? काय केले किंमत तुम्ही त्या मताची? सोयाबीनला भाव किती आहे? होय, सोयाबीनला चार हजार रुपये भाव आहे. मोदी सरकारने घोषणा काय केली होती? सोयाबीनला आम्ही सहा हजार रुपये भाव देऊ. कुठे गेला भाव? तुम्ही घोषणा फक्त माईकवर करताय, भाषणं देताय, पण वास्तवात शेतकऱ्याच्या हातात काहीच पडत नाही, काहीच पडत नाही. हा पीक विमा शेतकरी भरतोय, पण त्याला पीक विमा वेळोवेळी मिळतोय का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या हातामध्ये नेमकं काय पडतंय याही प्रश्नांचा विचार केला पाहिजे. आज अवकाळी पाऊस पडलाय, या सोलापूर जिल्ह्याच्या बार्शी तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस पडलाय. किती वाटोळ झाले द्राक्ष पिकाचं. हा द्राक्षाला जपावं लागतंय लहान बाळासारखं. घरात लेकराला शेतकरी जवळ सांभाळत नाही ना, तेवढं त्या बागाला सांभाळावं लागते. बागाला एवढी त्या शेतकरी बापाला द्राक्ष बागेची काळजी घ्यावी लागते. आणि त्याच्या हातात आलेलं पीक जर अवकाळीनं असं जमीन दोस्त होतंय, हा तरी तुम्हाला सरकार केवळ येत नाही. हा काय वाटत असलं त्या शेतकरी बापाला? एका एकरामध्ये द्राक्ष बाग पिकवायला तीन ते चार लाख रुपये कर्ज येतो, खर्च येतो. एक एकर द्राक्ष पिकवायची म्हटलं तर शेतकरी बापाला तीन ते चार लाख रुपये खर्च येतोय. हा अवकाळी पाऊस पडला, भले त्याला आता तुम्ही अनुदान द्याल, किती मिळतो त्याला विमा? हेक्टरी हेक्टरी वीस ते पंचवीस हजार रुपये फक्त विमा मिळतो शेतकऱ्याला, फक्त वीस ते पंचवीस हजार रुपये. आणि तात्काळ अवकाळी पाऊस पडल्यावर द्राक्ष बागेचं वाटुळं झाल्यावरती त्या बागेची, त्या शेतकऱ्याची सरकार लवकर दखल घेतं का? माझा मित्र आमचा दिनेश जगताप, आमचे पाहुणे श्रीकांत लंगोटे ह्यांचे द्राक्ष खाली पडले, घड खाली पडलेत. हा वर्षभर पिकवलं हो त्याने, कष्ट केलं हो, घाम गाळला हो. हा आणि त्या रात्रीच्या अवकाळी पावसानं खाली जमीन दोस्त सगळं पाणी आहे खाली बागेमध्ये, घड खाली पडलेत. काय वाटलं असेल त्यांच्या जीवाला? हा हा विचार कोण करतं का? सरकार मायबाप तुम्ही हा कधी विचार करता का? हा विचार तुम्ही करा हो शेतकऱ्यांचा. हा फक्त अजित पवार साहेब, अहो तुम्ही कर्जमाफीवर भाषण करताय, हा मग तुम्ही अवकाळी पाऊस पडल्यावर द्या की भाषण. आता कर्जमाफीवर तुम्ही मानताय ना शेतकऱ्यांना तीन दिवसामध्ये पीक कर्ज भरा, कर्जमाफी करणं शक्य नाही. मग आता अवकाळी पाऊस पडल्यावर शेतकऱ्याची वाट लागल्यावर त्याला मदत किती करणार? शेतकरी बापाला काय देणार तुम्ही? हे पण घोषणा करा की, हे पण सांगा की आता जगाला माईकच्या समोर भाषण करून शेतकरी बापाच्या वाटेत आलेलं दुःख सारण्याचं काम तुम्हाला सरकार करावं लागेल. कायम लक्षात ठेवा, आमचा शेतकरी बाप, शेतकरी हा राजा होता, शेतकरी आज पण राजा आहे आणि शेतकरी उद्या पण राजाच राहणार आहे. शेतकरी बाप भिकारी नव्हता, कधीच नाही. शेतकरी हा भिकारी कधीच नव्हता.
शेतकऱ्याकड सरकारला सांभाळायची ताकद ही शेतकऱ्याकडे आहे. शेतकरी भिकारी नव्हताच हो. ह्या व्यवस्थेनं, ह्या सरकारनं शेतकऱ्यांना भिकारी केले. नाहीतर उभ्या जगाचा पोशिंदा आमचा शेतकरी बाप आहे. हा, आता जग बंद पडेल पण शेतकऱ्यांना सांभाळायची, जगाला सांभाळायची ताकद शेतकऱ्यामध्ये आहे. हा, तुम्ही भाकर गुगलवर काही मागवा, अमेझॉनवर काही मागा, भाकर तुम्ही भाजलेल्या तव्यावरची तुम्ही ऑनलाईन कधीच मागवू शकत नाही. या देशामध्ये, या जगामध्ये भाकर पिकवायचे सामर्थ्य फक्त शेतकरी बापाच्या या मनगटामध्येच आहे. हा शेतकरी बाप कधी भिकारी नव्हता. शेतकरी हा भिकारी नाही. शेतकऱ्याला भिकारी बनवायचं काम इथल्या व्यवस्थेने केले. शेतकऱ्याला भिकारी या सरकारनं बनवले. शेतकरी राजा होता, राजा आहे आणि राजा राहणारच आहे. पण या शेतकऱ्याला राजेशाहीचा दिवस आणण्यासाठी मायबाप सरकार हे काम तुम्हाला करावं लागेल. उद्योगपतीची कर्ज माफ करा, राजकीय लोकांची कर्ज माफ करा, हाय की नाही? ते मरतील ना त्यांची कर्ज माफ नाही केल्यावर. कुठल्या उद्योगपतीने फाशी घेतली का कधी कर्ज झालं म्हणून? हं? कुठल्या राजकीय मंत्र्याने फाशी घेतली का त्याला लय कर्ज झाले म्हणून? हा, कर्ज कोण घेतं? मरतं कोण कर्जमाफीमध्ये? कर्जामध्ये मरतो कोण? आमचा शेतकरी बाप कर्ज घेतो, नाही फेडता आला फाशी घेतो, मरतो. हा, राजकीय लोक, उद्योगपती कर्जबाजारावर मरतात का? हं? आमच्या शेतकरी दररोज दिवसाला सात शेतकरी कर्जबाजारीपणामुळे फाशी घेऊन मरतो आमचा शेतकरी बाप. हा, मराठवाडा विदर्भामध्ये आमचा शेतकरी बाप कर्जमाफीमुळे जीव देतो, जीव. दिवसाला सात शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत. हा, कधी कळणार तुम्हाला? कधी कळणार तुम्हाला? लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, जोपर्यंत शेतकरी जिवंत आहे तोपर्यंत जगाचा गाडा चालणार आहे. ज्या दिवशी शेतकरी मरेल त्या दिवशी मात्र हे काहीच सगळं संपेल, सगळं. हे तुम्हाला कधी कळणार आहे सरकार? मायबाप सरकार, तुम्ही आमच्या शेतकरी बापाच्या पिकाला जर हमी भाव दिला तर आम्हाला कर्ज घ्यायची वेळ नाही येणार. आमच्या आम्हाला कर्ज देऊच नका तुम्ही, फक्त आमच्या शेतकरी बापाच्या पिकाला भाव द्या. जर आमच्या शेतकरी बापाच्या पिकाला तुम्ही भाव दिला, हमी भाव दिला, हा, तर त्याला काय गरज आहे? तो फेडेल ना तुमचं कर्ज. हा, अहो मेडिकलमध्ये गोळ्या घ्यायला गेला तर मेडिकलवाला गोळ्याची किंमत कमी नाही करत. सोनाराकडे सोनं घ्यायला गेलं सोना सोन्याची किंमत नाही कमी करत हो. पेट्रोल भरायला गेल्यावर, डिझेल भरायला गेलं पेट्रोलची किंमत नाही कमी होत. जगात एक पट्ट्या असा आहे की ते त्याच्या पिकवलेल्या पिकाची किंमत करतोय, त्या पट्ट्याचं नाव आहे शेतकरी बाप. हं? सोन्याची किंमत सोना ठरवतोय, ठरवतो सोने. चांदी विकणारा चांदीची किंमत ठरवतो, पेट्रोल विकणारा पेट्रोलची किंमत ठरवतो, डिझेल विकणारा डिझेलची किंमत ठरवतो. पण तुमचा आमचा बाप शेतामध्ये काम करतोय, पीक पिकवतोय, पण आमच्या पिकाचा भाव ठरवायचा अधिकार आणि हक्क आमच्या शेतकरी बापाला नाहीये. हे दुर्दैव आहे. त्यामुळे मायबाप सरकार शेतकऱ्याच्या अंताचा, संयमाचा, मायबाप सरकार शेतकऱ्याच्या संयमाचा अंत पाहू नका. अवकाळी पाऊस पडला आहे, शेतकऱ्याला लवकरात लवकर मदत जाहीर करा. कर्जमाफीचा विषय बंद करून टाका. गरीब बापाला छळू नका, त्रास देऊ नका.